हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, काल तुम्ही जे तारखा सांगितल्या शेतकऱ्यांना, तर त्या तारखेनुसारच पाऊस होत आहे, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे, ते म्हणजे पाऊस किती दिवस राहणार, परंतु कसा राहणार, याबद्दल सर शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर तुम्ही आता.
हम्म हम्म. चालेल ना. 24-25च्या तर पावसाबद्दल आपण माहिती दिली आहे, पण ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा त्याचे काही जिल्हे पण आपण उल्लेख करणार आहोत.
हो,
आणि विचारलेला एक चांगला प्रश्न म्हणजे पाऊस राहील किती दिवस, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, याबद्दलही बोलणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा पाऊस दिवस नाही तर महिने सुद्धा अजून वाढू शकतात, तर अशी परिस्थिती आहे.
बरोबर सर. बाप हा.
मान्सून गेलाय, पण मान्सून नंतर जे काही आडमुठ पाऊस येत असतात त्याला आपण अवकाळी पाऊस म्हणतोय. त्याचा प्रभाव आता महाराष्ट्रामध्ये सांगली, सोलापूरसह पश्चिम महाराष्ट्रात आणि खानदेशातही अनेक ठिकाणी भाग बदलत पद्धतीने चांगला पाऊस झालाय.
हो, बरोबर. हा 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 हा.
आणि व्याप्तीचा विषय, आजची आणि उद्याची तारीख सगळ्यात मोठी आहे.
हो
ठीक आहे. तर बघा, आजचा पाऊस सुद्धा आता वातावरण पूर्णपणे वाऱ्याचं आणि ढग खेचून आणण्यात झालं. याचा अर्थ चक्रीवादळ जे बंगालच्या उपसागरात बनलंय ते पूर्णपणे आता प्रभावशाली ठरतंय आणि ते धडकण्याचाही देखील अंदाज आहे त्या 24 तासामध्ये.
हो.
तर याच्यामुळे महाराष्ट्रातल्या पावसाचं गणित हे पूर्णपणे बिघडणार आहे आणि ते बिघडायला सुरुवात देखील झालेली आहे.
हा हा हा. हो.
तर बघा, आजची 24 तारीख विदर्भ खानदेशमध्ये अनेक ठिकाणी पावसाच्या जोरदार सरी कोसळणार आहेत. ढग व्याप्ती आजची आणि उद्याची मिळून म्हणजे 25ची मिळून हे 80% आहे.
हा. हो.
तर हा पाऊस काही ठिकाणी धुवाधार, काही ठिकाणी पेंडवणी, तर काही ठिकाणी 20% भागांना तो सोडणार देखील आहे.
हा हा हा.
सगळ्यात टर्म राहील नांदेड जिल्हा, त्यानंतर वाशिम हिंगोली परिसर, त्यानंतर जे काही यवतमाळचे काही मोजके भाग, जालना जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर परिसर, बीड जिल्हा, सांगली, सोलापूर सुद्धा बऱ्याच ठिकाणी ह्या पावसाचा जोर असणार आहे.
हो हो. हो.
अहिल्यानगर, पुणे, मुंबई तर जास्त आहे.
हं.
त्याचबरोबर जळगाव जिल्हा, धुळे, मालेगाव, अहिल्यानगर हा देखील भाग आहे आणि सांगली, सोलापूर, कोल्हापूर हा देखील समावेश आजच्या 24 ऑक्टोबरच्या पावसाचा देखील समावेश आहे.
हो
तर आता हा पाऊस लांबणीवर का पडतोय किंवा त्यामागचं रिझन काय आहे हे देखील बघूयात आणि अजूनही आपण सविस्तर अंदाज पाहूयात.
हो. बरोबर सर. हो.
तर जे काही लानिना आहे, मान्सूनच्या परतीचा प्रवास तर संपलाय महाराष्ट्रातनं, जे काही कर्नाटक, तेलंगणामध्ये अजूनही अडकून राहिलेलं आहे.
हो.
तर यानंतर जे काही पाऊस येतील हे पाऊस पूर्णपणे चक्रीवादळाचे किंवा कमी दाबाच्या पट्ट्याचे हे राहतील. आणि आता हा जो पाऊस आहे 24-25 पर्यंत पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ आणि मराठवाडा तर आहेच, पण थोडासा 26 तारखेपासून दक्षिणी भागाचा म्हणजे कोल्हापूर, पुण्याचा जोर थोडा कमी होतोय.
हं, हं.
26ला तो 27ला तो आणखीन कमी होऊन जाईल.
हा.
पण याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, विदर्भातले सर्व जिल्हे, खानदेशमधले सर्व जिल्हे आणि त्यानंतर मराठवाड्यातले नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर या सारख्या जिल्ह्यांचा समावेश मात्र 29 ते 30 तारखेपर्यंत कायम राहण्याचा अंदाज आहे.
हो. हं, हं. हा हा हा.
हा थोडंसं 27ला कमी होईल वाऱ्यांमुळे, पण हे पाऊस त्या तारखेपर्यंत भाग बदलत पद्धतीने राहणार आहे. व्याप्तीचा विषय 25 तारखेला जास्त आहे. तर 25ची व्याप्ती पश्चिम महाराष्ट्रात 80% आहे.
हा.
ज्यामध्ये दक्षिण महाराष्ट्राचा देखील आपण समावेश केलेला आहे. खानदेशची व्याप्ती 80+ देखील राहू शकते. संभाजीनगर, बुलढाणा जिल्ह्याची व्याप्ती 70-80 ते 75च्या रेंजमध्ये राहू शकते. त्यानंतर अकोल्याची व्याप्ती 60-65च्या आसपास राहू शकते. चंद्रपूर, गोंदियाची व्याप्ती 40-45 राहू शकते.
हो.
त्यानंतर 25 तारखेच्या बाबतीत जालना देखील 60-65च्या वरती आहे. परभणी देखील 60-65च्या वरती आहे.
हां. हं.
फक्त गोंदिया आणि भंडारा हे शहर जे आहेत हे व्याप्तीच्या विषयी थोडं कमी राहील, 20-25% एवढंच राहील, पण काही ठिकाणी त्यातही मेघगर्जनेचा पाऊस होईल.
हां.
आता तुमचा जो काही व्हॉट्सअपला प्रश्न पाठवला आहे की पेरण्यावरती परिणाम, पेरण्या कधी करायच्या किंवा पेरणीवरती काही हे होऊ शकतं काय, काही इफेक्ट होऊ शकतं का याच्यामध्ये, तर साहजिकच आहे गारवा म्हणावा असं नाही आहे, त्यामुळे हरभऱ्याच्या पेरण्यावरती इफेक्ट पडू शकतो किंवा ज्वारीच्या पेरण्या ज्यांनी केल्यात त्यांच्या ज्या उगूनवरती आल्यात त्यांना याचा त्रास फारसा मोठा नाहीये.
बरोबर. बरोबर सर. हो. हं.
गवत वगैरे म्हणून तर आपल्या पाचीलाच पुजलेले आहे, तर असे त्रास आहेत.
हं. हो.
पण पेरणी करायची कधी, तर पेरणीचा निर्णय 28-29च्या हिशोबामध्ये पाऊस कमी झाल्याच्या नंतर घ्यायला काही हरकत नाही. तर अशा पद्धतीची परिस्थिती महाराष्ट्राची आहे.
हं.
तर काही मोजके प्रश्न असतील तर ते पण आपण तुमचे घेऊयात.
हं. तर सर काल तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं होतं की सकाळपासूनच एकदम पावसाळी वातावरण राहणार आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे पंढरपूर या भागातनी चांगला पाऊस झालेला आहे.
हो, नक्कीच कमेंट्स आलेत मला ते आपण. आणि पंढरपूरला आजही पावसाची अडथळे आहेत.
हो. हं, हं, हं.
पंढरपूर परिसर हे देखील भाग पावसाच्या रडारवरती येतात आणि नंतर हा पाऊस गुजरातकडे वळणार आहे, त्यामुळे हा पाऊस खूपच मोठा राहू शकतो याच्यामध्ये सुद्धा.
हो. हो, हो. आणि सर आता तुम्ही सांगत आहात की डिसेंबर महिन्यापर्यंत पाऊस राहण्याची शक्यता आहे, म्हणजे मंदातनी पावसाळी वातावरण बनणार आहे. तर त्याच्या तारखा सर तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून डिक्लेअर करणार की मग नंतर डिक्लेअर करणार?
नाही, लगेच चालू करूयात आपण. काय आहे माहिती आहे का, पुढचा देखील अपडेट कळल्या तर शेतकऱ्यांना शेतीचं गणित लागू शकतं. तर बघा, ला निना जवळपास अजून एक 1.25 महिना राहू शकतो, साहजिकच आहे.
हो.
तर त्याच्यामध्ये नोव्हेंबर सुद्धा दोन अपडेट असे आहेत नोव्हेंबरमध्ये की याच्यामध्ये 2 वेळेस सुद्धा वातावरण बिघडू शकतं आणि एकदा वातावरण बिघडलं ते 4-5 दिवसासाठी किंवा 8-10 दिवसासाठी सहज राहतं.
हो. हो.
त्यामुळे 18 दिवस सुद्धा याच्यामध्ये वातावरण खराब राहू शकतं. याच्यामध्ये काही ठिकाणी जसे की दक्षिणी भाग, मराठवाड्यासारख्या ठिकाणी ह्याच्यामध्ये या काळामध्ये पाऊस असू शकतो आहे सुद्धा.
बरोबर. हो.
त्यानंतर परिस्थिती आपण पाहिली की डिसेंबर महिन्याची, डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा वातावरण दरवर्षी खराब होतं, ह्यावेळेस थोडं जास्त डेव्हलप राहू शकतो आणि डिसेंबर महिन्यातच ला निना पूर्णपणे शांत होऊन जाईल.
हं. हो.
त्यानंतर वातावरणाची जी काही कंडिशन्स आहेत नोव्हेंबरमध्ये, डिसेंबरमध्ये काही प्रमाणात काही मॉडेलनुसार नोव्हेंबर महिन्यामध्ये किंवा डिसेंबर महिन्याच्या अपडेटमध्ये थोडेफार गारीचे लक्षणं देखील स्पष्ट दिसतात, पण त्याबद्दल आपण आता धक्कादायक माहिती देणं देखील चुकीचं ठरेल.
हं. हां.
त्याच्या अपडेट आपण पुन्हा तुमच्या नेक्स्ट रेकॉर्डिंगमध्ये ते आपण घेऊयात 2 दिवसाच्या वेळेनंतर.
बरोबर आहे.
आणि
बरोबर आहे.
सर.
हे शेड्यूल जे आहे, मग हे पावसाळा जे आहे यामागचं काय पार्श्वभूमी आहे, यामागची काय वातावरणाची काय नेमकी चाल काय चालू आहे, तर ह्या बाबतीत आपण थोडं हार्प तंत्रज्ञानावरती देखील संशय व्यक्त केला होता.
हो.
हार्प टेक्नॉलॉजी जी काही अमेरिकन संस्थे जी आहे तर त्याबद्दल संशय केला, पण त्याच्याबद्दल आपले पाठपुरावे किंवा त्याबद्दल आपल्याला काहीही पुरावे आपल्या हाती नाही आहेत, त्यामुळे त्याबद्दल बोलणं देखील चुकीचं ठरेल.
हं. हं.
पण आता अशा प्रकारे हे वातावरणाचा संदर्भ सगळे जुळून येत आहेत आणि ला निना सुद्धा त्यामध्ये ऍक्टिव्ह असल्यामुळे हा पाऊस बऱ्याच ठिकाणी पावसाळ्यासारखा पडणार आहे.
बरोबर.
जसं पावसाळ्यामध्ये याच्यामध्ये परिस्थिती बघितली आपण, पावसाळ्यामध्ये कसे गावं सोडतो, एका टप्प्यात तो काही गावांना घेत नाही, तसं ह्या पावसात सुद्धा आहे.
बरोबर आहे सर.
निव्वळ सगळ्याच भागांना 100% व्याप्तीचा हा पाऊस आपण सांगितलेला नाही आणि कोणालाच पेरणी करा किंवा पेरणी करू नका असा सल्ला आपण मात्र यावेळेस दिला नाही.
बरोबर आहे.
त्यामुळे ज्यांनी पेरण्या केल्या असतील, ज्यांचं नुकसान झालं असेल त्याचा स्वतः तो जिम्मेदार असेल, किंवा पेरणी थांबलेला असेल आणि वर उठली असेल त्याचाही जिम्मेदार तुम्ही असाल, कारण की त्यामध्ये पेरणी आपण कोणालाही सल्ले दिलेले नाहीत.
हो. बरोबर आहे सर. आणि सर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला एक प्रश्न येत होता की सरांनी जी तारीख दिली, म्हणजे सरांनी 21 तारीख दिली की 21 तारखेला पाऊस हजर, म्हणजे ढगाळ वातावरण आणि सुद्धा पाऊस सुद्धा येत आहे. तसे बऱ्याच शेतकऱ्यांचे असे आपल्याला कमेंट येत होते की याचा राज काय आहे, म्हणजे बा तुमचा एवढा परफेक्ट अंदाज कसा काय ठरत आहे?
नाही, अंदाज हा शब्द शेवटी अंदाज आहे. याच्यामध्ये कधी कमी होऊ शकतो. 10 अंदाज दिले असतील मोठे मोठे, त्यातले एखादा अंदाज फेलही जाऊ शकतो. मी काय देऊ नाहीये, पण प्रत्येक गोष्टीचं एक रिझन आहे.
हं,
त्यामध्ये मी कुठे दौरे करत नाहीये, मला कुठे जायला मी फिरत नाही, त्यामुळे जो काही वेळ मिळतो शेतीमधनं ऑफिसमध्ये चा जो प्रवास असतो माझा, त्यामध्ये या सगळ्या वेळेमधनं जे काही अभ्यास करायला मिळतील, जेवढा वेळ मिळतील, मॉडेलवरती रिसर्च जे असतील किंवा प्रत्येक मॉडेलचं वेगवेगळं मत असतं, म्हणजे जसं ECMWF असेल, GFS असेल, नोवा असतील, आणखीन बरेचसे मॉडेल आहे, GM आहे, अशा परत आणखीन काही जर सांगायचं झालं कॅन्सिप आहे, असे बरेचसे मॉडेल्स आहेत.
हं. हो.
याला सगळ्यांचे एकदा डेटे बघावं लागतात, डाटा कसा आहे, काय सांगते, कुणी अवकाळी सांगते, कुणी कमी सांगते, काही मॉडेल्स बिलकुल थेंबही नाही सांगत.
बरोबर.
हे सगळ्यांचं म्हणणं काय आहे आणि कोणतं महाराष्ट्रावरती कोणतं मॉडेल परफेक्ट राहू शकतं, किती कोणत्या किती दिवसाचा रेंजमध्ये तो अंदाज देऊ शकतो, याच्यावरती अभ्यास करून त्याचा एक परफेक्टली डेटा काढूनच तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड केला जातो.
बरोबर.
त्याच मॉडेलवरती अंदाज आपण बेसवर देतो. याला संदर्भही तोच आहे ज्यामध्ये आपण आतापर्यंत उल्लेख केला जरी नसला, पण आपण वैयक्तिक देव नाही, आपण या गोष्टीमधूनच आपण सगळा उल्लेख करतो सायंटिफिकली.
बरोबर आहे सर. आणि सर शेतकऱ्यांना तुम्ही काही सतर्कतेचा इशारा सांगणार आहात का?
यामध्ये सतर्कता जे म्हणजे आहे, आता बऱ्याच जणांचं शेतामध्ये वावर असतो, थोडाफार विजांचा धोका पुण्यासारख्या सांगलीसारख्या ठिकाणी आहे.
हो.
उद्या सुद्धा म्हणजे 25 सुद्धा मराठवाड्यामध्ये, अहिल्यानगरमध्ये, संभाजीनगर, इकडे धुळे, जळगाव या भागामध्ये सुद्धा अशा प्रकारचे अलर्ट्स आहेत. अलर्ट म्हणजे काही ठिकाणी आधीच पाणी आहे, तर या पाण्यापासून तुम्हाला देखील अडचणी येऊ शकतात, तर त्या पद्धतीने आपण अलर्ट राहणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
तर जय शिवराय, धन्यवाद.
हो. तर सर शेतकऱ्यांना एक तुम्ही महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्कीच.